मंचावर उपस्थित आपली मुलुख मैदान तोप, ज्यांनी आपल्या भाषणाने सगळं वातावरण अतिशय हलकं करून टाकलं, तसे आमचे गुलाबभाऊ, शिवसेनेचे संपर्क नेते मान्य सावंत साहेब, ते मुंबईत खास या ठिकाणी आलेले आहेत. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, ते आमदार आहेत, माजी आमदार आहेत, ते पदाधिकारी आहेत, नगराध्यक्ष आहेत, भाजप, सेना, आर पी आयचे सर्व पदाधिकारी, रासपाचे पदाधिकारी आहेत, माझ्यासमोर बसलेल्या सर्व बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्र, गुलाबभाऊंनी अतिशय आपल्या सोप्या भाषेमध्ये, सरळ भाषेमध्ये, गावाकडच्या भाषेमध्ये आपले विचार या ठिकाणी मांडले. आपले उमेदवार उन्मेष दादा यांनी सुद्धा आपले विचार या ठिकाणी मांडलेत. अतिशय उच्च शिक्षित, अतिशय तरुण, तडफदार आणि सगळ्या विषयाची जाण असलेला माणूस. गेले चार वर्ष, साडेचार वर्ष विधानसभेत आम्ही काम करतो आहोत. त्यांची भाषणं, त्यांची कार्यशैली, त्यांचा जनसंपर्क हा अतिशय मोठा आहे आणि त्यांच्या भाषणातून आपल्याला सगळं जाणवलं असेल. आणि ते आपल्या आज उमेदवार आहेत, त्यांना मतदान द्यावं यासाठी आम्ही आपल्याकडे आलेलो आहोत, ते मागायला आम्ही आपल्याकडे आलेलो आहोत. आणि आपण तर पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते आहात, ही काही जाहीर सभा नाही आहे. आपण या ठिकाणी बसलेले भाजप, सेना, आर पी आय, रासपचे प्रमुख कार्यकर्ते आहात. आपल्याला जाऊन मतं मागायचे आहेत, आपल्याला जाऊन लोकांना समजवायचं आहे आणि म्हणून या ठिकाणी आपला हा मेळावा पक्षाचा या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आज देशातली परिस्थिती आपण बघतात, देशामध्ये काय चाललेलं आहे. गेल्या चार पाच महिन्यापासून जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, एकीकडे पाकिस्तान आहे जे वारंवार या ठिकाणी कुरघोड्या करत आहे, दुसऱ्या बाजूला चायना आहे, ते आपल्या काहीतरी कोड्या काढतायत. आणि अशा परिस्थितीमध्ये आपला देश, आपला भारत या सगळ्या संकटांवर मात करत करत त्या ठिकाणी पुढे चाललेला आहे. आणि म्हणून गोविंद आपल्या गुलाब भाऊंनी जे सांगितलं या ठिकाणी की देशाचा पंतप्रधान कोण करायचा, कोण माणूस आपल्याला पाहिजे, किती सक्षम पाहिजे, या संदर्भामध्ये आपल्याला आज विचार करायचा आहे. ही निवडणूक काही रस्त्यांची नाही आहे, ही धरणांची नाही आहे, ही पाण्याची नाही आहे, ही कुठल्या मोरा पुल मोऱ्यांची पुलाची नाही आहे, तर ही निवडणूक देशाच्या अस्मितेची आहे, देशाच्या सुरक्षेची आहे, देशाच्या अस्तित्वाची आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला विनंती करणार आहे, आम्ही सगळे आपल्याला विनंती करणार आहोत. गुलाब भाऊंनी या ठिकाणी सांगितलं की भाजप सेनेचं साडेचार वर्ष किती फाटलेलं होतं, तुम्हाला कल्पना आहे, किती वाद झाले, किती विवाद झाले, सामनामधून आपण वाचलं.
स्टेजवरून राऊत साहेब काय बोललेत, shiv sena प्रमुख ठाकरे साहेब काय, उद्धवजी काय बोललेत, हे सगळं आपण ऐकलेलं आहे. आणि असं असून सुद्धा आपली युती त्या ठिकाणी झाली म्हणजे या गोष्टीला काहीतरी एक वेगळं महत्व आहे. त्यांनी सांगितलं आमचे वाद बाजूला, परंतु देश प्रथम, महत्व आमचं देशाला, प्राधान्य आमचं देशाला. मित्र, देश असेल तर आपण असू, देश असेल तर राज्य असेल, देश असेल तर आपला मतदारसंघ असेल, देश असेल तर आपला जिल्हा असेल. आणि म्हणून सगळ्या गोष्टी बाजूला सारून त्यांनी या गोष्टीला प्राधान्य दिलं आणि आज भाजप सेनेची पुन्हा या ठिकाणी युती झाली. गुलाब भाऊंना मी pachora ला त्या ठिकाणी म्हणाला की फार जास्त गोड खाल्लं की भाऊ एकदम डायबिटीस होतो, आणि आपलं फार चांगलं चाललं होतं पंचवीस वर्ष झाले, आणि म्हणून मधल्याकडे साडेचार वर्षाचा ब्रेक आपण घेतला. नवरा बायकोचं उदाहरण सांगलं की फार चांगलं चालतं, फार चांगलं, नंतर भांडणं व्हायला सुरू होतात, वादविवाद होतात, भांड्याला भांडायला लागतं. आणि म्हणून जरा दोन चार वर्ष बायको रागा भरून घरी गेली की मग नवरा परत जातो तिकडे, चल बाई चल चल, चुकलं असेल माझं काही. बायको म्हणते माझं काही चुकलं असेल, दोन पावलं ती मागे जाते, दोन पावलं हा मागे होतो, आणि पुन्हा संसार प्रेमानं होतो. आणि अतिशय गोडी गुलाबीनं म्हणजे चांगल्या प्रकारे ते त्या ठिकाणी राहतात, नांदतात. तसंच आमचंही आहे. चार साडेचार वर्ष आम्ही भांडलो, विधानसभा वेगळी लढलो, जिल्हा परिषद वेगळी लढलो, पंचायत समित्या वेगळ्या केल्यात, नगरपालिकेमध्ये आम्ही वेगळे लढलो. परंतु आज जेव्हा देशाचा प्रश्न आला, देशाच्या अस्तित्वाचा प्रश्न आला, तेव्हा आम्ही दोन्ही प्रश्न पक्ष या ठिकाणी एकत्र झालो. राष्ट्रीयत्व हा आमचा मुद्दा आहे, हिंदुत्व हा आमचा मुद्दा आहे, आणि म्हणून पुन्हा आम्ही एकत्रित येऊन या ठिकाणी राज्यभर फिरतोय. आज आपण चित्र बघितलं असेल, काय चित्र आहे राज्यामध्ये, काय congress ची अवस्था आहे, काय राष्ट्रवादी congress ची अवस्था आहे. वडील तिकडे आहेत, मुलं इकडे येत आहेत, भाऊ तिकडे आहेत, दुसरा भाऊ इकडे आलेला आहे, कोणी सोबत राहायला तयार नाही. सगळ्यांना पटतंय की आता मोदीजीशिवाय पर्याय नाही, भाजप आणि मित्रपक्षांशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून मोठमोठे दिग्गज असलेले ते वर्षानुवर्ष ज्यांचे वंश सगळे congress राष्ट्रवादीमध्ये खपले, ते सगळे आता इकडे यायला लागलेले आहेत, आपल्याकडे यायला लागलेले आहेत. आणि त्या मागचं कारण हेच आहे की लोकांना आता पुढची चाहूल लागलेली आहे, भविष्याची चाहूल लागलेली आहे की आता congress वगैरे काही नाही. मी तो एकीकडे तुलना करा, एकीकडे राहुल गांधी आहेत, एकीकडे मोदीजी आहेत, छप्पन पक्ष एकत्र होऊन त्या ठिकाणी लढतायत. पंतप्रधान कोण विचारलं तर पंतप्रधानाचं नावच माहित नाही. एक नाव जर सांगितलं राहुल गांधीचं, मागचे पंचावन्न पक्ष सगळे उलटे पळतायत, हट हट चालणार नाही, नाही म्हणतायत. आणि मग तुमचा पंतप्रधान कोण, तर तुमचा पंतप्रधान तुम्हाला माहित नाही आज कोण आहे. आम्हाला जर विचारलं, शेंबडं मुलगा सुद्धा सांगेल देशातलं, कार्यकर्त्याची गरज नाही की यांचा पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये ज्या पक्षांचा अजून पंतप्रधान ठरला नाही तुमच्या युतीचा आघाडीचा कुठला सध्या, तुम्ही कसे काय लढतात? आणि काय तुलना आहे राहुल गांधीमध्ये आणि मोदींमध्ये, कुठल्या प्रकारची तुलना आहे? काय बोलतायत राहुल गांधी, कसे वागतायत पार्लमेंटमध्ये, काय मिठ्या मारतायत मोदींना जाऊन, कुठे डोळ्याचा वेगवेगळा प्रयोग तिकडे तिकडे करायला लागलेले आहेत. काय चाललंय? परवा एका सभेमध्ये, विदर्भामधली सभा होती, म्हणजे किती काय बोलावं या माणसाबद्दल मला तर कळतही नाही. खुशाल म्हणाले की मोदीजींनी एका सभेमध्ये अडवाणीजींना जोडे मारून मारून खाली हाकललं. अरे तुम्ही ऐकलं का कधी, बघितलं कधी? मोदींकडून आपल्याला ही अपेक्षा आहे, हे होणार आहे? परंतु या सभेमध्ये राहुल गांधी सारखा पंतप्रधान पदाचा दावेदार असलेला माणूस असं म्हणतो की अडवाणींना जोडे मारून मारून स्टेजच्या खाली हाकलून दिलं. मला वाटतं हसावं का रडावं या माणसावर? पुण्यामध्ये परवा गेले, दोन हजार पोरं जमवले, तर मी युवकांमध्ये जाऊन त्या ठिकाणी सगळं बोलेल, त्यांचं मतपरिवर्तन करेल. आज त्या ठिकाणी ते गेले पुण्यामध्ये, दोन हजार पोरं पोरी होते, तिथे भाषण करायला लागले, बोलायला लागले, रॅम्पवर फिरायला लागले इकडे तिकडे. मी मोदींवर प्रेम करतो, I love Modi, I love Modi म्हणता बरोबर दोन हजार पोरं मोदी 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 करत तो बाहेर निघेपर्यंत त्याच्या मागे सुटले मोदी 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 करत. पण या माणसाला कुठे काय बोलावं हे समजत नाही. म्हणजे स्वतः हाताने इतका विचका करून घेताय. मला वाटतं एवढा सव्वाशे कोटीचा देश, एवढी मोठी लोकसंख्या, एवढा मोठा भूभाग असलेला देश या माणसाच्या हातात येऊन सुरक्षित राहणार आहे? कोणाला तरी पटतंय का? आणि म्हणून देशामध्ये आज ठरलेलं आहे, प्रत्येक तरुणाने ठरलं आहे, राष्ट्रभक्त तरुणाने ठरलेलं आहे, प्रत्येक राष्ट्रभक्त माणसाने भगिनीने ठरवलेलं आहे की हा देश पुन्हा मोदींच्या हातात आम्हाला द्यायचा आहे. मित्र, बेचाळीस लोक आमची गेलीत, चारशे लोक मारले आम्ही, चारशे लोक अतिरेकी मारले, घरात घुसून मारले. काय झालं सव्वीस अकराला? सव्वीस अकराचं त्या ठिकाणी काय झालं? आमच्या देशामध्ये चार पाच अतिरेकी आले. सीएसटी वर, व्हीटी स्टेशनवर शंभर लोकांना बघता बघता मारून टाकलं. एक दोन माणसाला गोळ्या घालून शंभर दीडशे लोकांना मार. ताज हॉटेलमध्ये गेले, शेकडो लोक तिथे गेले. ओबेरामध्ये गेले, तिथे गोळ्या झाडल्या, शेकडो लोक तिथे गेले. जवळपास सहाशे ते सातशे माणसं आमचे गेलेत, निरपराध लोक गेलेत. काय गुन्हा होता त्यांचा? परंतु सव्वीस अकराची घटना घडली आणि ही घटना घडल्यावर त्यावेळचे पंतप्रधान नरेंद्र मो आपले मनमोहन सिंग काय केलं यांनी? साधा पाकिस्तानकडे बघून डोळे सुद्धा वटारले नाहीत, त्यांना दम सुद्धा भरला नाही, नाही भरला. अमेरिकेकडे लढत गेले की बघा बघा सांगायला किती लोक मारले म्हणून आमचे. युनोकडे गेले, पत्र लिहिलं फक्त की यांना आवरा म्हणून. परंतु यावेळेला बेचाळीस सैनिक ज्या वेळेला आमचे गेले, प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये, प्रत्येक तरुणाच्या मनामध्ये संताप होता, राग होता आणि तो प्रत्येक वेगळा आपल्याला पद्धतीने व्यक्त करत होता. पण सगळ्यांना एकच अपेक्षा होती की याचा बदला आम्ही कसा घेऊ, याचा बदला कसा घेणार. मला माहिती आहे दुसऱ्या दिवशी धुळ्याची सभा होती. मला वाटलं नरेंद्र मोदी त्या ठिकाणी येणार नाहीत, मोदी साहेब येणार नाहीत. मी रात्री तीन वाजेपर्यंत स्टेजवर उभा होतो. म्हटलं एवढी व्यवस्था केली, एवढ्या हजारो लाखो खुर्च्या टाकल्यात, आता होईल कसं काय? मी पीएमओ कार्यालयाशी संपर्क करत होतो रात्री दोन वाजेपर्यंत दिल्लीला. अजून काही मेसेज नाही, अभी तो कोई मेसेज नाही, अभी तो कोई. म्हटलं होणार का नाही ते तरी सांगा. बोले अभी तो कोई मेसेज नाही. साहेब बिझी आहे मिटिंगामध्ये, सगळ्या दलाच्या मिटिंग चालल्या आहेत, सैनिक दलाच्या मिटिंग चाललेल्या आहेत. आणि सकाळी साडेचार वाजता चार वाजता मला त्या ठिकाणी मेसेज आला, फोन आला की सभा होणार आहे. मलाही वाटलं की असं कसं काय, एवढी मोठी घटना झाली, अजून सगळे शव त्या ठिकाणी आहेत, पोस्टमार्टम होत आहेत आणि साहेब कसे काय येत आहेत.
पण मला थोडं मी सीएम साहेबांना बोलूनही दाखवलं, परंतु मोदींनी दुसऱ्या सांगितलं की देश रुकेगा नाही, एक सुद्धा कार्यक्रम थांबणार नाही, जे कार्यक्रम आहेत ते सगळे होतील. मोदीजींनी दोन दिवस, चार दिवस, आठ दिवस, दहा दिवस, बारा दिवसापर्यंत सलग कार्यक्रम केलेत. आम्हालाही वाटायचं बदला कधी होईल, कधी या ठिकाणी यांना धडा शिकवला जाईल. परंतु मित्र, बाराव्या दिवशी गुलाबभाऊंनी सांगितलं, बारावं झालं, तेराव्याची सकाळ पहाट निघाली. सकाळी साडेतीन तीन वाजता आमचे सगळे जवान उठलेत, धडाधड आपले एअरफोर्सचे विमानं त्यांनी घेतले, पाकिस्तानमध्ये घुसले. चाळीसचा बदला आम्ही चारशेने घेतला. अतिरेक्यांच्या स्थळावर जाऊन त्या ठिकाणी बॉम्ब हल्ला केला. चारशे लोकांना आम्ही त्या ठिकाणी गतप्राण केलं. चारशे लोक त्या ठिकाणी गेले. तरी विरोधक म्हणता कुठे झालं दाखवा, शूटिंग दाखवा, मेलेल्या लोकांचं पोस्टमॉर्टम दाखवा, त्यांची प्रेतं दाखवा. मला वाटतं की देशाच्या सुरक्षेविषयी सुद्धा राजकारण करण्याचे म्हणजे काय बोलावं यांच्याबद्दल मला समजत नाही. वेगवेगळ्या टीका टिप्पण्या केल्या गेल्या, वाटेल तसं बोललं गेलं, पण सैनिकाविषयी तुम्ही संशय घेतात. ज्या सैनिकांनी एवढी मोठी कर्तबगारी दाखवली, एक विमान आमचं तिकडे जाऊन पडलं, आमचा अभिनंदन नावाचा कॅप्टन त्या ठिकाणी पडला. इतिहासामध्ये पहिल्यांदा असं झालं असेल या देशामध्ये, जगामध्ये की दुसऱ्या दिवशी तो कॅप्टन आमच्या घरी आणून द्यावा लागला. ही करामत कुणाची होती, ही किमया कोणाची होती? तर ती आमच्या सैन्य दलाची होती, आमच्या पंतप्रधानांची होती. आणि आज हे सगळं झाल्यावर एवढे चारशे लोक मारल्यावर सुद्धा संपूर्ण जग हे भारताबरोबर राहिलं, आपल्या सोबत राहिलं, आपल्याला पाठिंबा दिला. जेवढे जगामध्ये इस्लामिक राष्ट्र आहेत त्या सगळ्यांनी सांगितलं की भारताचं बरोबर आहे, पाकिस्तानची चूक आहे, यांना धडा शिकवा म्हणून. तिथे मुस्लिम राष्ट्राने त्यांची बाजू घेतली नाही. आणि का झालं तर त्याचं कारण आहे की गेल्या पाच वर्षामध्ये, साडेचार वर्षामध्ये मोदींनी सगळं जग फिरलंय, सगळ्या देशांची मित्रत्वाचे संबंध केले, त्यामुळे सगळं जग आपल्या पाठीशी उभं राहिलं. अन्यथा पूर्वी अमेरिकासारखं राष्ट्र सुद्धा आपल्याला उभं करत नव्हतं, उभं करत नव्हतं. पण तो आता शंभर टक्के सगळं जग आपल्या पाठीशी या ठिकाणी उभं राहिलं. आणि विरोधक चर्चा करत होते की मोदीजी पंतप्रधान आहेत का परराष्ट्र मंत्री आहेत. आता माझा प्रश्न असा, परराष्ट्रामध्ये का काय काय थंड हवेच्या ठिकाणी जात होते का बर्फावर स्केटिंग करायला जात होते? अरे या माणसाने चोवीस तासातले वीस वीस तास देशासाठी काम केलं. पाच वर्षामध्ये एक दिवस सुद्धा सुट्टी कुटुंबासाठी, स्वतःसाठी त्यांनी घेतले नाही. कुठे कुटुंबाचं नाव त्यांनी पुढे आणलं नाही, काहीच नाही. चोवीस तास देशाचा विषय, राष्ट्रभक्तीचा विषय, सामान्य माणसाचा, गरीब माणसाचा, शेतकऱ्याचा विषय डोक्यामध्ये घेऊन काम करणारा पंतप्रधान आम्हाला आज पहिल्यांदा भेटलेला आहे, पहिल्यांदा भेटलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की सर्व देश आज मोदींच्या पाठीशी उभा आहे. आणि म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करणार आहोत, आपल्या माध्यमातून आपण गावागावात जाऊन, खेड्याखेड्यात जाऊन, माणसावर बाकी सगळ्या गोष्टी सोडून द्या, नातं गोतं सोडा, जातपात सोडा, हा कोणता पाटील, तो कोणता पाटील, हा कोणता काय, तुमच्यामध्ये सगळ्या आपल्यामध्ये इतक्या जाती पोट जाती आहे, माळी म्हटलं तरी दहा जाती आहे, गुजर म्हटलं आमच्या तरी दहा जाती उपजाती आहेत, सगळ्या सोडून द्या, काही वाद नाही, कुठला वाद ठेवू नका. आणि या ठिकाणी फक्त देश हा डोळ्यासमोर ठेवा. हे राष्ट्र याला आम्हाला बलशाली करायचं आहे, याला जगात नंबर एक राष्ट्र आम्हाला करायचं आहे, विश्वगुरु याला करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला सर्वांना मेहनत घ्यावी लागणार आहे. हा विषय मी पुन्हा सांगेल की हा इथला छोटका मोठा विषय नाही. कोणाला काय मिळालं, कोणाला काय, कोणाला काय नाही. गुलाबभाऊ तुम्ही सांगितलं प्रारब्धात काय असतं, खरं प्रारब्धात काय असतं. मी आपल्याला सांगेल, गुलाबभाऊ पानटपरी चालवत नाही, मी बाजारात जाऊन पेरूची टोपली डोक्यावर घेऊन फिरत होतो. बाबा मी शेतकऱ्याचा मुलगा आहे का शाळा मास्तरचा मुलगा आहे, प्रारब्ध असलं पाहिजे. काय नसेल मी स्मिताताईंना सांगेल, उदयबापू या ठिकाणी बसलेले आहेत, ताईंना लाल दिव्याची गाडी भेटली उदयबाबू या ठिकाणी गुलाबभाऊनी सांगितलं, महिला आघाडीचे अध्यक्ष होत्या प्रदेशाच्या, उदयभाऊ दहा पाच वर्ष झाले या ठिकाणी अध्यक्ष आहेत. स्मिताताईंना विचारा, त्यांनी नाव तरी सांगितलं होतं का मला आमदार करा म्हणून, कोणाच्या ध्यानीमनी नव्हतं. होतं ताई, तुम्ही म्हटलं तर मला आमदार करा म्हणून, कुणालाच वाटलं नव्हतं. बोलता बोलता मीटिंगमध्ये मी सांगितलं स्मिता त्यांचं नाव घ्या, दिल्लीहून मंजुरी आली. दुसऱ्या वर्षी तुम्हाला तरी वाटलं होतं का स्मिता ते आमदार होतात म्हणून? कोणालाच वाटलं, कुठे नाव सुद्धा नव्हतं कुठे आमदार होणार का नाही म्हणून. परंतु एक रुपया सुद्धा खर्च न करता तुम्ही आमदार त्या ठिकाणी झाला. हे सगळं पक्षाचं देणं आहे, हे सगळं पक्षाचं देणं आहे. झालं असेल तुमचं तिकीट झालं, एटी नानाचं त्यांचं कटलं, ठीक आहे, त्यांचा विषय वेगळा, तुम्हाला दिलं गेलं, नाव तुमचं गेलं, एक मुखी तुमचं नाव आम्ही दिलं, कोणीच कोणाला विरोध केला नाही. मी सांगितलं की नाही स्मिताताईंना द्या, तांत्रिक बाजू काय आल्या, काही निष्कर्ष आले, काही चाचणीमध्ये काही कळालं, वरच्याला सगळ्यांना सगळ्यांना संकट पडलं की कसं काय करायचं, झालं असेल आपलं नाव कमी जास्त. पण तुम्हाला वाटतं प्रारब्धात जे लिहिलं असेल याच्या पुढे जाऊन सुद्धा मी सांगेल की काय कोणाच्या प्रारब्धात काय लिहिलं काही सांगता येत नाही. पार्टीशी आपण एकनिष्ठ असाल आहोत तर आपल्याला काही मिळू शकतं, उद्या काही मिळू शकतं. अजून काही आपलं संपलेलं नाही, आपलं झालेलं नाहीये. सगळे पद आपल्याला मिळाले, सगळे पद आपण उपयुक्त आहेत. आणि म्हणून मला वाटतं नुसता असा राग संताप या ठिकाणी चालणार नाही, अजिबात चालणार नाही. आहेत आमच्यासारखे अजून अनेक कार्यकर्ते बसले आहेत. मी पाहतोय तीस पस्तीस वर्षापासून मी संघापासून स्वयंसेवकापासून मी पार्टीमध्ये माझ्याबरोबर फिरणारे माझ्या आधीचे असे अनेक लोक आहेत की ते सगळे ग्रामपंचायत सदस्य झाले नाही हो, पंचायत समिती झेडपी दूरच राहू द्या, सरपंच झाले नाही गावात, ग्रामपंचायत सदस्य झाले नाही, परंतु निवडणुका आल्या, झेंडा घेतला, गळ्यात मफलर टाकलं, चालले आपले भारतीय जनता पार्टी जिंदाबाद, shiv sena जिंदाबाद, जय श्रीराम आहेत. आम्हाला त्यांच्याकडे वाट बघून वाटतं की काय माणूस आहे, याच्या पत्रात काय पडलंय हो, काहीच नाही, कुठल्या तरी शासकीय योजना पण त्याला मिळाली नाही. पण तो आज पक्षाशी एकनिष्ठ आहे, पक्षाचा जय जयकार करतोय. आणि तुमच्या अशा सगळ्या मोठ्या मोठ्या कार्यकर्त्यांच्या भरोशावर आमच्यासारखे लोक आता गादीवर बसायला लागलेले आहेत, खुर्च्यांवर बसायला लागले आहेत. आम्ही या ठिकाणी मोठे झालेलो आहोत. ही काही छोटी गोष्ट नाहीये. आणि म्हणून मला वाटतं की जी परिस्थिती असेल प्राप्त परिस्थिती त्याला आपण सामोरं गेलं पाहिजे. पक्षाशी एकनिष्ठ आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. फळ आहे ते काय जे असेल ते मिळत राहणार आहे, मिळेल. पुढे भविष्यामध्ये अजून काय लिहिलं कोणाला काही सांगता येत नाही. वेळ बदलत असतो, काळ बदलत असतात, माणसं बदलत असतात. एक गेला दुसरा येतो, दुसरा गेला तिसरा येतो, हे काही काही थांबलेलं नसतं. आणि म्हणून मला वाटतं की आपण आता या ठिकाणी एक होऊन एक संघपणे सगळे या ठिकाणी आंबेडकर बसले आहेत.
दादा बसलेत आमच्या या ठिकाणी, माजी आमदार आहेत, तिकडे श्रीदादा बसलेले आहेत, तिकडे सगळेच आहेत, सगळे जण तुम्ही या ठिकाणी बसलेले आहात. आणि आपण सगळे एकत्र झालेलो अमळनेरमध्ये. समोर काय आहे दादा? काय आहे? काहीच नाही. आज जळगावमध्ये मी म्हटलं, काल सांगितलं, जळगावमध्ये किती किती पंच्याहत्तर नगरसेवक आहेत. पंच्याहत्तर नगरसेवक म्हटले आलेले शिवसेनेचे आहेत. पण shiv sena आणि भाजप सोडत तर राष्ट्रवादी congress congress एक सुद्धा नाही. देवकर साहेब ज्या वेळेला चर्चेमध्ये बसले होते, महापालिका इलेक्शनची चर्चा चालू होती टीव्हीवर, दोन्ही तिन्ही चॅनलवर बसले होते. मी म्हटलं देवकर आप्पांना म्हटलं होतं, आप्पा जास्त विकासाच्या गाव आम्ही असं करू, आम्ही तसं करू, यांनी काय केलं, त्यांनी काय केलं. म्हटलं आप्पा गप्पा करू नका, फक्त झिरो फोडा आणि काढून दाखवा. तेच आहे ना. मी म्हटलं झिरो फोडा आणि हे काढून दाखवा तुम्ही महापालिकेमध्ये, मग म्हणे तुम्हाला खरंच महापुरुष आहे तुम्ही म्हणून. एकही जमलं नाही. जळगावच्या महापालिकेमध्ये congress राष्ट्रवादीचा एक सुद्धा नगरसेवक नाही मित्र, एक सुद्धा नाही. आणि मग सगळ्या ठिकाणी तुम्ही जर परिस्थिती पाहिली तर तशीच आहे. गुलाबभाऊ, pachora मध्ये काय परिस्थिती आहे, अमळनेरमध्ये काय परिस्थिती आहे, parola मध्ये काय परिस्थिती आहे, या सगळ्या गावांमध्ये आपण दोघी जण जर एकत्र झालो, आरपी आपल्या सोबत आहे, आपण जर एकत्र झालो तर मला वाटतं दहा टक्क्यामध्ये सुद्धा congress राष्ट्रवादी शिल्लक या ठिकाणी राहिलेच नाही, या जिल्ह्यामध्ये राहिलेले नाही. आम्ही बारा बारा पैकी अकरा आमदार या ठिकाणी भाजप सेनेचे आहोत, खासदार दोन्ही आपले, जिल्हा परिषद आपली आहे, सगळ्या पंचायत समिती आपल्या आहेत. काय यांचं? पण आता शेवटी पक्ष चालवावा लागतो, उमेदवारी करावी लागते. कोणी बिचारे लढतायत, उभे राहतायत, पडतायत. निवडणुकीची चिंता नाहीये, निवडून याची चिंता नाहीये, मताधिक्य किती मिळेल. मागच्या वेळेला चार लाखाच्या वर मताधिक्य होतं, या वेळेला आपला संकल्प आहे की पाच लाखाच्या वर मताधिक्य आपल्याला घ्यायचं आहे, पाच लाखाच्या वर घ्यायचं आहे. आणि मी सांगितलेला आकडा कधी खोटा नसतो, तुम्हाला माहित आहे. धुळ्याला गोट्या साहेबांना जाऊन विचारा, मी पन्नास सांगितलं तर पन्नासच झाले. मग गोट्या साहेब चिडले की पेट्या मॅनेज केल्या म्हणे, पेट्या म्हणे काढी टाकली म्हणे पेटीमध्ये म्हणे, बरोबर पन्नास पेट्या बाजूला काढल्या म्हणे. पण असं नाहीये. शेवटी जनतेच्या मनात काय हे आम्हाला माहिती. आम्ही ग्राउंडवरचे लोक आहोत, आम्ही जमिनीवरचे माणसं आहोत. आम्ही मंत्री झालो म्हणून नुसते काळे काच वर करून फिरणारे लोक नाहीत. आम्ही लोकांमध्ये राहतो म्हणून लोकांच्या मनात काय, मतदारांच्या मनात काय, कार्यकर्त्यांच्या मनात काय, या सगळ्या गोष्टींची जाण आम्हाला आहे. आणि म्हणून आम्ही अचूक सांगतो काय होणार काय नाही म्हणून. गुलाबभाऊ म्हणून आम्ही जळगावला सांगितलं होतं फिफ्टी फाईव्ह प्लस सत्तावन्न झाले. धुळ्याला सांगितलं पन्नास, बरोबर पन्नास आले. नाशिकला सांगितलं सिक्स्टी प्लस, सदुसष्ट झाले. नगरला चुकून आकडा चौदा झाला सत्तर पैकी. मुख्यमंत्र्यांनी मी म्हटलं तुम्ही मला चार दिला नाही, तिकडे चौदाच राहून गेले. म्हटलं आता काय करायचं? म्हटलं शेवटचे दोन दिवस द्या. दोन दिवस नगरला गेलो, चौदाचे परत चाळीस केले. पुन्हा महापौर उपमहापौर तरी आपला झाला. परंतु या सगळ्या भांडणामध्ये आपल्यामध्ये मतमतांतर झालं. shiv sena वेगळी होती, दोन नंबर shiv sena होती, एक नंबरवर आम्ही होतो. या सगळ्या भानगडीमध्ये आपण आपले संबंध ताणले गेले. परंतु आज आपण सगळे एक झालेलो आहोत. अतिशय प्रामाणिकपणे आम्ही या ठिकाणी सगळे प्रयत्न करतो आहोत, प्रचार करतो आहोत.
छोट्या मोठ्या दुगण्या दुव्या सगळ्या ठिकाणीच आहे. जिथे भाजपचा त्या ठिकाणी खासदार आहे तिथे शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते ओरडत आहेत की आम्हाला काही मिळालं नाही. जिथे शिवसेनेचे अठरा खासदार आहेत तिथे भाजपचे लोक रोज आमच्या उद्या म्हणतात एक कमिटी आम्ही नाही, एक रस्ता आमचा होत नाही, एक रुपया निधी आम्हाला भेटत नाही, आम्हाला एक पत्र मिळत नाही, हे सांगतायत. आणि कमी अधिक प्रमाणात सगळीकडे तक्रारी आहेत, परंतु या सगळ्या तक्रारी दूर सोडून पुन्हा आपल्याला देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदींना बसवायचं आहे. या देशाला जगामध्ये जगज्जेता करायचं आहे, सर्वात उंच स्थानावर नेऊन पोहोचवायचं आहे, बलशाली करायचं आहे. आणि ते जर करायचं असेल तर आपल्याला आता पंधरा दिवस मेहनत करावी लागेल, कष्ट करावे लागतील, आपल्यातले सगळे मतभेद मिटवावे लागतील. आणि म्हणून या निमित्ताने मी आपल्याला विनंती करतो की येणाऱ्या पंधरा दिवस आपण जास्तीत जास्त कष्ट करा, मेहनत घ्या. ऊन आहे याची कल्पना मला आहे, पण उन्हातानाची पर्वा न करता आपण सगळ्यांनी प्रचार करावा आणि उन्मेष दादांना मोठ्या मताधिक्याने म्हणजे गेल्या वेळचं रेकॉर्ड तुटेल अशा मताधिक्याने आपण सर्वांनी निवडून द्यावं, एवढीच विनंती मी आपल्याला प्रसंगी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.